थाटमाट न करता साधेपणानं विवाह सोहळा व्हावा असा सूर वधूवर मेळाव्यात मराठा समाजानं व्यक्त केला.
मराठा सेवा संघाच्या वतीनं रविवारी नऊ जून रोजी डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील हे होते. यावेळी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पवार, कार्यकारी अभियंता सदाशिव शेळके, मराठा पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, राज्य बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष दत्तामामा मुळे, तुळजापूरचे उपनिबंधक दत्तात्रय मोरे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सोमनाथ राऊत, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख, रवी मोहिते, महादेव गवळी, जिजाऊ ब्रिगेडच्या उज्ज्वला साळुंखे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रशांत पाटील, सदाशिव शेळके, अमोल शिंदे, दत्तामामा मुळे यांची भाषण झाली. आजकाल मराठा समाजामध्ये विवाह सोहळा जमवताना वधूवरांसाठी काही अवास्तव अटी घातल्या जात आहेत. त्यामुळं विवाह जमण्यात अडचणी निर्माण होत आहेत. विवाह जमवताना मुलामुलींचं कर्तृत्व पाहावं, केवळ उत्पन्नाचं किंवा मालमत्तेचं मूल्यांकन करू नये. तसंच विवाह सोहळा साजरा करताना कोणताही डामडोल थाटमाट न करता साधेपणानं विवाह सोहळा साजरा करण्याची प्रथा मराठा समाजानं सुरू करावी, असा सूर या वधूवर मेळाव्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी काढला.
याला आपण प्रत्येक ठिकाणी भेटत असतो, परंतु आपण एकमेकाला ओळखावं, मग एकमेकाचं मुलामुलीचा परिचय व्हावा या एकमेव उद्देशाने माननीय श्री आदरणीय खेडेकर साहेबांनी हा उपक्रम चालू केला. या उपक्रमास आपण सगळे उपस्थित राहिला.
माध्यम आहे आपण चांग चांगलं जगावं म्हणून. अपेक्षा ही चांगलं जगण्याची, सुखानं जगण्याची ठेवायला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की आपण हे लग्नाचा खर्च आहे तो आपल्या कुवतीप्रमाणे करावा. ज्याच्याकडे आहे त्यानं करावा, काहीतरी बँडवाल्याला पैसे मिळायला पाहिजेत, लग्न करायला चांगले उभं राहिले. पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी कर्ज काढून करू नये. लग्न हे वयात करावीत आणि कमी खर्चात करावीत. ज्यांना शक्य नाही त्यांनी कमी खर्चात करावीत.
पाहुण्यारावळ्यांच्या मुलांना, माझ्या शेजाऱ्यांच्या मुला मुलींना, पालकांना, वधूवर पालकांना आम्ही प्रबोधित केलं पाहिजे की पहिल्यांदा माणूस पहा, तो मुलगा चांगला आहे का, मुलगी चांगली आहे का, त्याचे विचार एकमेकांशी जुळत आहेत का, आपले नातेसंबंध जुळत आहेत का, चांगल्या पद्धतीने आपण एकमेकांना समजू शकतोय का, या गोष्टी पहिल्यांदा पहा. त्याचा पत्रिका बघणं, त्याची उंची बघणं किंवा त्याच्या बाकीच्या गोष्टी बघणं याच्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे. आपण खूप ठिकाणी उल्लेख करतो की सचिन तेंडुलकरचं नाव त्याचं खूप उदो उदो करतो आपण, पण त्यांनी जो स्वतःचा वैयक्तिक निर्णय घेतलेला आहे तर त्याची मिसेस ही त्याच्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठी आहे. हा निर्णय त्यांनी जर घेतला असेल तर काहीतरी त्याच्या मागे डोक्यामागं, विचारामागं काहीतरी डोकं असेल. म्हणजे अशा पद्धतीचे विचार सुद्धा आम्हाला करणं गरजेचं आहे. मुलगी माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहानच असायला पाहिजे हाही अट्टहास आत्ताच्या काळामध्ये गरजेचा नाही आहे. तुम्ही इक्वल एका वयाचे जर असाल, समवयस्क असाल तर विचारांची जुळण चांगली होते आणि चांगल्या पद्धतीने संसार होऊ शकतो.
ही मुद्दा म्हणून विनंती कशासाठी, तर तुमचा संसार फुलला तर समाज फुलणार आहे.
पंधरा वीस वर्षापासून ह्या गोष्टीची झळ आपल्याला जाणवा लागली आणि त्याच गोष्टीवर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काम सुरू झालं. पूर्वी लग्न कशी जमायची, कोण जमवायचं, कुठलंही सोशल मीडिया नसताना अतिशय सहज पद्धतीनं कुठलाही हट्ट न करता असं स्थळ पाहिजे पण लग्न जमून जायचे आणि जमलेली लग्न टिकायची सुद्धा. आज परिस्थिती अशी आहे की एकतर लग्न जमत नाही, लग्न जमवण्याकरता काही कमर्शियल संस्थांकडे जायचं, त्यांना पैसे द्यायचं, स्थळ चांगलं दाखवा म्हणायचं आणि काही लोक एजंटगिरी करण्यामध्ये हे स्थळ किती चांगलं आहे, या स्थळामध्ये किती पगार आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि लग्न करून घेतलं तर ते केलेलं लग्न किती दिवस टिकल हा एक मोठा समाजासमोरचा मोठा प्रश्न आहे.
प्रारंभी जिजाऊ पूजन करण्यात आलं. गोवर्धन गुंडे यांनी जिजाऊ वंदना सादर केली. प्रास्ताविक सदाशिव पवार यांनी केलं. यंदाच्या वधूवर मेळाव्यास मोठा प्रतिसाद मिळाला. शहर जिल्ह्यातून तब्बल पाचशेच्या आसपास वधूवर आणि त्यांचे पालक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर नोंदणी केलेल्या वधूवरांचा परिचय अभिंजली जाधव, संजीवनी मुळे, वर्षाराणी पवार, उज्ज्वला साळुंखे, लता ढेरे यांनी करून दिला. वधूवरांची नोंदणी करण्यासाठी मनाली जाधव, श्रद्धा माने, नागनाथ पवार, दीपाली माने, सानिका पवार यांनी परिश्रम घेतले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रकाश ननवरे, आर पी पाटील, अंबादास सपकाळे, राम माने, दीपक शेळके, परशुराम पवार, नवनाथ कदम, डॉक्टर संजीवनी मुळे, रमेश जाधव, दत्ता जाधव, नितीन चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार लक्ष्मण महाडिक यांनी मानले.